असून हे आता फक्त आणि फक्त नाटकच करत आहेत. हे नवरा बायको नाही आहेत, ह्यांचं एकमेकांवर प्रेम नाही आहे. याच्याबद्दलच तिला आता काही पुरावे सापडतात का हे ती शोधण्यासाठी इथे आलेली असते आणि त्याच संदर्भामध्ये इथे तिचे आल्याबरोबरच प्रयत्नसुद्धा सुरू असतात. आता सकाळची वेळ असते, प्रतिमा हॉलमध्ये असते आणि एकटीच असल्याकारणाने तिला तिच्या माहेरहून फोन आलेला असतो आणि माहेरहून फोन आल्याच्यानंतर इथे तिकडून आवाज येतो की इथे दादाचा ॲक्सिडेंट म्हणजेच की कल्पनाच्या भावाचा ॲक्सिडेंट झालेला आहे. तेव्हा कल्पना खूप जास्ती पॅनिक होते. घरातील इतर सदस्यांनासुद्धा ती आवाज देते आणि घरातील सदस्य सर्वजण धावत येतात. आता घरातील इतर सदस्य धावत आल्याच्यानंतर तिला विचारतात की काय झाले म्हणून. तेव्हा कल्पना झालेला प्रकार सांगते की दादाचा इथे कार ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तेव्हा मला तिकडे लगेच जावं लागेल. तेव्हा तिला सर्वजण समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात, तू काळजी करू नको, सर्व काही व्यवस्थित होईल आणि आपण तिकडे जाऊयात. प्रतापरावसुद्धा तिला धीर देऊन चल लगेचच निघूयात असं इथे बोलत असतात. आणि तेव्हा इथे अर्जुन म्हणत असतो की आई तू काळजी करू नकोस, मामाचा ॲक्सिडेंट झालाय ना, मग तू सर्व काही ठीक होईल, मामा बरा होईल, पण तू काळजी करू नकोस असे इथे तिला सांगण्यात येतं. आणि तेव्हा आता इथे अर्जुन मला लगेचच जायचं आहे दादाकडे असं इथे ती म्हणते आणि तेव्हा अर्जुन लगेचच इथे तिकीट बुक करून त्याच्या आईला म्हणजेच कल्पनाला पाठवून देण्याचं काम करत असतो. तर आता इकडे पूर्णाई म्हणत असतात, तू इथली अजिबात काळजी करू नकोस, प्रताप तुझा बरोबर. पण आता इथे कल्पना म्हणत असते की नाही, मी एकटीच जाते, कारण मला तिथे गेल्यावर राहावं लागणार आहे आणि मी जर तिथे राहिले तर ह्यांचे कामं सगळे खोळंबतील, त्यामुळे मी एकटीच जाते असं सुद्धा आता इथे कल्पना बोलत असते. आता कल्पना एकटीच जाणार असते. अर्जुनने तिकीट बुक केलेलं असतं आणि विमलने जाऊन तिची लगेचच 8-10 दिवसाची बॅग पॅक केलेली असते. आता कल्पना ही लांब बसून देण्यात येतं. तर आता जी काही प्रिया आहे तिला तर पूर्ण रान रिकामं झालेलं असतं. तिने ऑलरेडी सायलीच्या मोबाईलवरून अर्जुनला मेसेज करून ठेवलेला असतो की अर्जुन तुला मी ॲड्रेस पाठवला आहे, माझ्या मनातील काही गोष्टी इथे तुला सांगायच्या आहे, त्यामुळे तू मला इथे तिथे येऊन भेट असं सांगितल्याच्या नंतर आता जो काही अर्जुन आहे त्याला असं वाटत असतं की हा मेसेज मला सायलीनेच केला आहे, कारण तिच्या मोबाईलवरून केलेला असतो, त्याला माहिती नाही की ही प्रियाची इथे चाल आहे. जेव्हा इकडे मधुभाऊ त्यांच्या खोलीमध्ये असतात आणि ते एकटेच असतात तेव्हा सायली सकाळचा चहा नाश्ता घेऊन त्यांना त्यांच्या खोलीमध्ये जाते आणि खोलीमध्ये गेल्याच्या नंतर मधुभाऊ बॅगेत काहीतरी ठेवत असतात. तेव्हा सायली ती गोष्ट पाहते आणि ती म्हणते, मधुभाऊ तुम्ही आत्ता इथे काय करत होता? तेव्हा मधुभाऊ म्हणतात की काही नाही गं, बॅग थोडीशी सावरासावर करत होतं. तेव्हा आता ती म्हणत होते की आता इथे तुम्ही लेकीच्या माहेरी आलेला आहात, त्यामुळे इथे अगदीच आनंदात राहा आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही काळजी करू नका, हे तुमच्या लेकीचं माहेर आहे, तुम्हाला हवं तेवढे दिवस आणि अगदीच आरामात तुम्ही इथे राहू शकता. आणि तुम्ही बॅगेत काय करत होतात असं इथे ती विचारते. आणि तेव्हा मात्र आता इथे जो काही मधुभाऊ आहेत मधुभाऊ बॅगेत पाहतात तर ते इथे त्यांच्या गोळ्या संपलेल्या आहेत, जे काही रिकामे झालेले पॅकेट्स होतात ते ठेवत असतात. आणि तेव्हा सायली म्हणते, मधुभाऊ तुमच्या गोळ्या संपलेल्या आहेत आणि तरीसुद्धा इथे तुम्ही मला ही गोष्ट माझ्यापासून लपवून का ठेवली, तुम्ही मला ही गोष्ट इथे सांगायला हवी होती, असं सुद्धा आता इथे सायली मधुभाऊंना बोलत असते. तेव्हा मधुभाऊ बोलत असतात, अगं सायली असू दे, संपल्या तरी काही फरक पडत नाही. पण सायली म्हणते, मधुभाऊ आपलं ठरलं होतं ना की कुठलीही गोळी आता मिस करायची नाही आणि ती गोळी व्यवस्थित वेळेवरच घ्यायची, मग तुम्ही का असा हलगर्जीपणा आणि निष्काळजीपणा करत आहात, असं म्हणूनच ती म्हणते, मी आत्ता जाते आणि गोळ्या घेऊन येते. तेव्हा मधुभाऊ तिला अडवतात आणि म्हणतात, नको आता दिवे लागण्याची वेळ झाली. तेव्हा सायली म्हणत असते, पण वेळ तर तुम्हीच आणलेली आहे दिवे लागण्याची, तुम्ही जर मला वेळेतच अगोदर सांगितलं असतं तर सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या असत्या, पण तुम्ही तसं काहीच केलेलं नाही आहे, तुम्ही मला खूपच जास्त त्रास देताय मधुभाऊ, असं सुद्धा आता इथे ती बोलताना प्रेक्षकांनो आपल्याला पाहायला दिसत आहे.
तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर होणार आहे, कारण आता इथे सायली मेडिसिन घेण्यासाठी बाहेर गेलेली असते आणि अर्जुन जेव्हा तो मेसेज पाहतो तेव्हा त्यालासुद्धा असं वाटत असतं की मला इथे सायलीने बाहेर बोलवलेलं आहे. त्यामुळे इथे तो सुद्धा अगदीच फॉर्मल ड्रेसमध्ये तयार होऊन अगदीच एखाद्या त्याच्या गर्लफ्रेंडला भेटायला जातोय असं तो इथे तयार झालेला असतो. आणि तयार झाल्याच्यानंतर इथे तो त्या पार्कमध्ये जातो. तिथे गेल्याच्यानंतर सायली तिथे पोहोचलेली नसते. त्याला वाटतं की त्या दुसरं कुठलं तरी काम करून मग इथे येणार असतील. तर आता प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की जेव्हा आता इथे अर्जुन जो आहे तो प्रपोज करत असतो आणि तेव्हा प्रिया ही त्याच्यासमोर असते. आता प्रिया त्याच्यासमोर असताना इथे ती म्हणत असते म्हणजेच की अर्जुनचं खरंच इथे सायलीवरती प्रेम आहे का?
जसं यांचं कॉन्ट्रॅक्ट खोटं आहे तसंच त्याच पद्धतीने ह्यांचं प्रेमसुद्धा खोटं आहे हे मी सिद्ध केल्याशिवाय राहणार नाही आणि हेच मी करेल असं सुद्धा आता इथे ती बोलताना आपल्याला पाहायला दिसत आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्यासोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.